नमस्कार. झणझणीत अशी golyachi amti सातारकरांनाच माहिती आहे की ह्याची चव कशी झणझणीत आणि भन्नाट असते. भाकरीबरोबर कुस्करून खायला, भातामध्ये कालवून खायला, पोळीबरोबर खायला किंवा नुसती भुरका मारून प्यायला अशी म्हटलं तरी झणझणीत होणारी अशी ही golyachi amti. चला करूया. मस्त गोळे वेगळे आहेत, सार वेगळं आहे, म्हणजे आमटी वेगळी आहे आणि हे दोन्ही एकत्र करून कालवून खायची मजाच काही और आहे. तर करूया golyachi amti. यासाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, लसूण पाकळ्या 10 ते 12, ठेचून घेतलेले खोबऱ्याचे 4 ते 5 मध्यम आकाराचे तुकडे, जिरे, मसाल्याचं तिखट, जिरेपूड, धनेपूड, मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. चला सुरुवात करूया करायला. तर कढई घेतलेली आहे, कढई गरम झाली आहे, त्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालून घेतली. डाळ छान खरपूस भाजून घ्यायची, फार पण भाजायची नाही आणि फार कच्ची पण ठेवायची नाही. फार जर भाजली गेली तर गोळे कडक होतील आणि कच्ची राहिली तर मऊ पडतील. गोळे आमटीत अगदी व्यवस्थित शिजले पाहिजेत, म्हणून ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची. तर ही डाळ अशी छान खुळखुळ वाजेतोपर्यंत, म्हणजे कढईत त्या डाळीचा आवाज झाला पाहिजे इथंपर्यंत ती डाळ अशी भाजून घ्यायची. golyachi amti खरं तर सातारकरांचा जीव की प्राण आहे. अतिशय छान होते, मस्त लागते, कधीही आणि झटपट होते, कधीही खायला चालते. तर ही डाळ भाजून झालेली आहे, ती आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि जी कढई आपली गरम आहे त्याच्यामध्ये थोडेसे म्हणजे एक चमचाभर जिरे घालून ते जिरे फक्त गरम करून घेऊयात. आपल्याला गॅस लावायची गरज नाही आहे, जिरे फार भाजून घ्यायचे नाहीत, फक्त जिरे गरम करून घ्यायचे आणि या डाळीमध्ये घालून घ्यायचे. आता ही डाळ थोडीशी कोमट होऊन द्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक त्याची पूड करून घ्यायची. हे मिश्रण तुम्ही आधी पण तयार करून ठेवू शकता एकदम, पण लागेल तसंच करून घ्या, म्हणजे आमटी अगदी ताजी ताजी मस्त होते. तर डाळ आणि जिरे आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतोय. रवाळ असं पीठ करायचं आहे, अगदी बारीक पण नाही आणि अगदी जाडसर पण ठेवायचं नाही. हे बघा कसं झालं आहे ते, अगदी हाताला जाणवते की ते रवाळ आहे. असं झालं की एका बाउलमध्ये आपण ते पीठ काढून घेणार आहोत. आता हे सगळं प्रमाण जे आहे ते एक वाटी हरभरा डाळीचं आहे. एक वाटी हरभरा डाळीची आमटी 5 ते 6 जणांना आरामात पुरते. हां, पण आवडली असेल तर परत एकदा करायची तयारी ठेवा. तर हे आपण मिश्रण काढून घेऊयात. आता त्याच्यामध्ये घालूयात हळद, नंतर घालूयात लाल तिखट 1 चमचा, हळद छोटा 1 चमचा, लाल तिखट छोटा 1 चमचा, धनेपूड आणि थोडीशी जिरेपूड. आपण अखंड भाजलेले जिरे पण घातलेत. जिऱ्यामुळं काय होतं तर खमंगपणा येतो. चवीपुरतं मीठ. आता हे सगळे जिन्नस आपण चमच्यानं हलवून एकसारखे एकत्र करून घ्यायचे. आता घालायची आहे हिरवीगार ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. 1 वाटी हरभरा डाळीच्या प्रमाणात जर का तुमची डाळ असेल तर त्याला अर्धी वाटी पाणी घालायचं. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आणि हे सगळं हलवून घ्यायचं. थोडंसं ते सैलसर वाटेल, पण झाकून ठेवल्यानंतर पुन्हा ते पीठ घट्ट होतं, मिळून येतं, त्यामुळं तेवढं पाणी लागतं आपल्याला. अर्धी वाटी पाणी घालायचं आणि हे जे आहे त्यात आपण हलवून एकजीव करून बाजूला ठेवून देऊयात आणि पुढच्या क्रियेला लागूयात. हे मळत असतानाच जिरेपुडीचा एवढा सुंदर वास येतो, मस्तच, एकदा करून बघा. तर आता हे बाजूला ठेवल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण जो लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्या लसूण पाकळ्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. मी हे बत्त्याने ठेचून घेतलेत. तुम्ही अगदी बारीक तुकडे करू शकता किंवा मग आहे तसेच पण वापरू शकता, पण ब्लेडचं पातं मजबूत असेल तर. आणि त्याच्यामध्ये घालूयात कोथिंबीर, थोडीशी बाजूला ठेवून देऊयात आपल्याला नंतर घालायला. आणि हे मिक्सरमध्ये पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं. तर हे पण मिश्रण हे बघा चांगलं छान बारीक झालं. लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक झालेली आहे. आता ही पण हवी तेवढी बारीक करून घेतली आहे. ह्याचा आपल्याला ग्रेव्हीसाठी उपयोग होतो म्हणून शक्य तेवढं बारीक करायचं. आता या मिश्रणाचा, या वाटणाचा रंग तुम्हाला हिरवा दिसतोय. तुम्हाला वाटेल आमटी हिरवी होणार, तर नाही, आमटी लाल भडक कटाचीच होणार. आता ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि हे पाणी आपल्याला परत आमटीला वापरायचं आहे. असा झणझणीत असा कट लाल रंगाचा येणार आहे, कसा ते बघा. तर आता मी 3 ते 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. कढई तापत ठेवलेली आहे, गॅस चालू आहे, खाली दिसत नसेल तरी तेल तापलं आहे का बघितलं, अजून मोहरी तडतडलेली नाही आहे म्हणून थोडंसं वाट बघायची आणि पुन्हा तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. आता मोहरी तडतडली.
आता याच्यामध्ये आपण जे हे वाटण तयार केलं आहे ते वाटण घालून घेऊयात. कडेने थोडं थोडं सोडायचं, एकदम तेलात घातलं आणि तेल जर तापलं असेल तर ते करपतं, म्हणून कडेला ठेवायचं आणि असं सावकाश तेलामध्ये पसरवायचं. हे बघा, अगदी मस्त वास येतो, नुसत्या वासावर खावीशी वाटेल अशी ही आमटी होते. तर तुम्ही बघू शकता आता आपण तेलामध्ये मस्त असं हे परतून घेतलं आहे, चारही बाजूनी तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये घालूयात आपलं लाल तिखट, म्हणजे लाल तिखट म्हणजे आपला जो तुम्ही जो आमटी भाजीला रोज मसाला वापरत असाल, म्हणजे कांदा लसूण मसाला किंवा बिना कांदा लसणाचा किंवा गोडा मसाला आणि तांबडी पूड, म्हणजे जे काही तुम्ही वापरत असाल तो मसाला घालून घ्यायचा. शक्यतो कांदा लसूण मसाला वापरा, म्हणजे चव छान येते. तर या वाटणामध्ये कांदा लसूण मसाला घातल्यानंतर आता बघा अर्धा चमचा साखर घालूयात. साखरेमुळं आपला कट यायला फार छान कट यायला मदत होणार आहे. आणि हे असं हलवून घेऊयात. आता तुम्हाला दिसत असेल की रंग यायला कशी छान सुरुवात झाली, चारही बाजूनी तेल सुटलेलं आहे मस्त. आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेवलं होतं ते मी आधी घालून घेतलं. आता तुम्ही गार पाणी घाला किंवा गरम घाला, काही हरकत नाही, तुमचा कट काही मोडणार नाही आहे. तर मी तर गार पाणी वापरले. या बाजूला आता आपलं आमटीचं सार किंवा कट तयार झालं आहे. आता हा उकळवत ठेवूयात आणि तोपर्यंत आपलं जे पीठ आपण तयार केलं होतं त्याचे गोळे करून घेऊयात. त्या आधी ह्याच्यामध्ये घालूयात थोडीशी कोथिंबीर आणि हे उकळवत ठेवूयात. जशी जशी उकळी फुटेल तसा तसा मस्त मस्त वास यायला सुरुवात होते. थोडंसं मीठ आमटीमध्ये घालूयात. आपण पिठामध्ये घातलेलं आहेच गोळ्याच्या पिठामध्ये, तरी पण थोडंसं आमटीमध्ये घालून घ्यायचं आणि हे गोळे करायला सुरुवात करूयात. एकसारखे छोटे छोटे गुलाबजामसारखे गोळे करून घ्यायचे. हे गोळे करत असताना फार दाब देऊन पण करायचे नाहीत आणि अगदी पोकळ पण करायचे नाहीत. पोकळ केले, अलगद हाताने केले तर ते आमटीमध्ये ते सुटतील आणि जर अगदी घट्ट केले तर शिजायला वेळ जाईल. त्यामुळं अगदी आबदार हाताने व्यवस्थित ते एकसारखे गोळे करून घ्यायचे. आता हे गोळे करून झालेत. 1 ते 2 गोळ्यापुरतं पीठ मी तळात शिल्लक ठेवले, त्यातही पाणी घालून ते मी त्या आमटीमध्ये घालणार आहे. म्हणजे काय होईल तर आपल्या आमटीला घट्टपणा यायला मदत होईल. तर आता याच्यामध्ये घालूया, पाणी घालूयात आणि हे पुन्हा चांगलं हलवून घेऊयात, गुठळ्या मोडून घेऊयात. हे आपल्याला वापरायचं आहेच.
चला इकडं मस्त अशी उकळी आली बघा, खळखळून उकळणं म्हणतात तसं झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये हा एक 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 गोळा करून सोडूयात. सगळे गोळे घालून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता एकही गोळा न मोडता व्यवस्थित आमटीमध्ये घातला गेलेला आहे. आणि आता हे जे पाणी होतं ते घालून घेऊयात. आत्ता मस्त शिजत ठेवायचं, फक्त वासावर अगदी शेजारीसुद्धा विचारायला येतील, कारण मगाशीच मला हाक मारली की काय शिजतंय आज, केवढा छान वास येतोय. तर हे बघा मस्त एक एक गोळा वेगळा आहे, खाताना पण मजा येते, पोळीबरोबर भाकरीबरोबर. भाकरी तर अगदी तुम्ही कुस्करून त्याच्यावरती हा कट आणि गोळे घालून खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, इतके सुंदर होतात. तर नक्की करून बघा सातारी स्टाईलची झणझणीत golyachi amti. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.